मेधाजी मांजरेकर यांना विनंती करतो की आपण प्लीज मंचावरती यावं. अनुषा दांडेकर यांनाही विनंती करतो की आपण कृपया मंचावरती यावं. दीप्ती लेले तुम्हालाही विनंती करतो की मंचावरती या. भूषण प्रधान तुम्हालाही विनंती की आपण मंचावरती या. उपेंद्रजी लिमये आपल्यालाही विनंती की आपण मंचावरती या. धनंजय मांजरेकर सर तुम्हालाही विनंती करतो की आपणही मंचावरती या. आणि सचिन खेडेकर सर तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही सुद्धा मंचावरती या. सर सिनेमाविषयी.
नमस्कार. अ, सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून अ, स्वागत. जुनं फर्निचरच्या निमित्तानं आज आम्ही अ, सगळे इथे आलेलो आहोत आणि अ, मला महेश माझा मित्र आहे आणि अ, गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष मी त्याला ओळखतो. एखाद्या विषयाने त्याला घेरलं की मग तो झपाटतो आणि मग अ, ते ते बनवेपर्यंत त्याला चैन पडत नाही. हा आणि अ, हा त्याच्या प्रत्येक सिनेमाचा अनुभव आहे जो मी अतिशय जवळनं घेतलेला आहे की हे असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. हे त्याचं जे बोलणं आहे ते अ, ते तो स्वतः स्वतः ते त्याच्या डोक्यात सुरू असतं आणि ते कधीतरी समोर येतच. कालच मी त्याला असं म्हटलं की अ, कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन असं अशी तिची पाटी येते. तर तेव्हा मी त्याला म्हटलं की आता महेश तू राज कपूर आणि सुभाष घई वर ज्यांना आम्ही असे पाहायचो की रायटर डायरेक्टर, तर तसं सबकुछ महेश मांजरेकर असा हा सिनेमा आहे. आणि मनापासून मनापासून म्हणजे तो जेव्हा आता म्हणाला, अं, मला देखील माईची आठवण आली आता, की तो म्हणाला की एकदा बोलायला हवं होतं किंवा वेळ द्यायला हवा होता अधिक, हे खरंच त्याला जाणवलेली गोष्ट आहे आणि ती आमच्या सिनेमात दाखवली आहे. या सिनेमामध्ये अ, ही एवढी सगळी गुणी नटमंडळी आहेत आणि मी अ, एका जजची भूमिका केली आहे. कायदा नेहमी अशा लोकांकडे अतिशय अ, कोरड्या नजरेनं पाहत असतो, पण अ, ह्याच्यामधला जो माझा जज साहेब आहे तो अ, थोडासा ओलावा असलेला, थोडासा चांगला, थोडासा समजून घेणारा असा अशी एक कायद्याची बाजू अ, माझ्यामुळं ह्या अ, सिनेमाला मिळालेली आहे, याचा मला आनंद आहे. आणि अ, सिनेमा नक्की लोकांना आवडेल आणि तो थिएटरमध्ये जाऊन अ, तुम्ही सगळ्यांनी पाहावा अशी मनापासून इच्छा आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.